अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोड साईनगर येथे द पिकल क्लब मैदानाचं भव्य उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय. शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रालाही आजच्या युगात तितकंच महत्त्व प्राप्त झालं असून खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्यासाठी नगर शहरात उच्च दर्जाच्या सुविधा निर्माण होत आहेत, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. ते शहरातील बुरुडगाव रोड साईनगर येथील द पिकल क्लब या अत्याधुनिक खेळाच्या मैदानाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. आमदार संग्राम जगताप म्हणाले, विद्यार्थ्यांनी मोबाईल आणि आभासी जगाच्या व्यसनापासून दूर राहून मैदानी खेळात सक्रिय सहभाग घ्यावा. क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याच्या असंख्य संधी उपलब्ध आहे, मात्र त्यासाठी जिद्द, चिकाटी आणि सातत्यपूर्ण मेहनत गरजेची आहे. खेळामुळे निरोगी शरीर, ताजेतवाने मन आणि जीवनशैलीत शिस्त निर्माण होते. नगर शहरात दोन मोठ्या क्रीडा संकुलांची कामे सुरू असून ती अंतिम टप्प्यात आहे. त्यातून आंतरराष्ट्रीय दर्जाचं मैदान आणि सुविधा उपलब्ध होणार आहे, ज्याचा लाभ येथील खेळाडूंना होणार आहे. अहिल्यानगर शहरातील बुरुडगाव रोड साईनगर येथे द पिकल क्लब मैदानाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, दत्ता खैरे, प्रकाश लोढा, बाली बांगरे, संतोष भोसले, निलेश मदने, नामदेव भोसले, सुनील भोसले, रवींद्र सेलोत, मनोज शेटिया, संचालक धनंजय भोसले, धनेश लोढा, चिराग शेटिया, सुनीता भोसले आदी मान्यवर तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संचालक धनंजय भोसले यांनी सांगितलं की बुरुडगाव रोड साईनगर येथील the tough club शेजारी द पिकल क्लब मैदानाची निर्मिती करण्यात आली असून हे मैदान नगर जिल्ह्यातील पहिले आंतरराष्ट्रीय दर्जाचे पिकल खेळाचे मैदान ठरणार आहे. खेळाडूंना उत्कृष्ट दर्जाच्या सुविधा या ठिकाणी मिळतील. तर या खेळामुळे शारीरिक तंदुरुस्ती, लवचिकता आणि मानसिक ताजेपणा राखण्यास मोठी मदत होते. पुढे बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की अलीकडच्या काळात pickle ball, squash, tennis, football, basketball यांसारख्या विविध आंतरराष्ट्रीय खेळांचा भारतातील तसेच maharashtra तील खेळाडूंमध्ये वाढता सहभाग दिसून येतो. द पिकल क्लब सारख्या सुविधा ग्रामीण आणि शहरी खेळाडूंच्या संधी विस्तारित करण्यास महत्त्वाची ठरेल. स्थानिक क्रीडा तज्ज्ञांच्या मते खेळ फक्त जिंकणे किंवा हरणे यापुरता मर्यादित नसून तो जीवनशैली सुधारण्याचा मार्ग आहे. नियमित खेळामुळे हृदयविकार, मधुमेह, स्थूलता यांसारख्या आजारांपासून बचाव होतो. तर मुलांमध्ये टीम वर्क, शिस्त, वेळेचं नियोजन आणि सहकार्याची भावना विकसित होते, असा विश्वास आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केला.
म्हणजे आता आपल्याकडे भारतामध्ये तसं पाहायला गेलं तर क्रिकेटच्या बाबतीमध्ये जास्त लोकप्रियता आहे, पण जगाच्या पाठीवर गेलं तर फुटबॉलचं एक वेगळं महत्त्व आहे की फुटबॉलच्या बाबतीमध्ये जगातला सगळ्यात म्हणजे आवडता खेळ म्हणजे फुटबॉलची आपल्याला बाबतीमध्ये आपल्याला ऐकायला मिळतं की जास्त फुटबॉलचे प्रेमी आहेत जगामध्ये, पण आपल्याकडे फार कमी खेळाडू पाहायला मिळतात. आता नगरमध्ये आपल्याला फुटबॉलचे खेळाडू पाहायला मिळत नाही, पण आपण सगळं महिला भगिनी जर आपण भिंगारच्या भागात गेलो तर तिथं फुटबॉल सोडून तुम्हाला सांगतो कुठलाच खेळ कुणी खेळत नाही, सगळे भिंगारच्या भागात सगळे फुटबॉल खेळत असतात. आपल्याकडे सुद्धा आलं तर आपल्याकडे कुठेही रात्री अपरात्री दुपारी उन्हाळ्यात सुट्ट्यामध्ये किंवा रात्री लेट नाईट सुद्धा आपल्याकडे या परिसरामध्ये क्रिकेट खेळताना पाहायला मिळतं. पण जास्ती करून त्या भागात गेलं तर असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या राज्यात गेलो वेगवेगळे असतात. ग्रामीण भागात आपण पाहतो की ज्याच्यावरती बंदी आली होती, सुप्रीम कोर्टापर्यंत लढा उभा केला की बैलगाड्या शर्यत, त्याच्यावर सुप्रीम कोर्टामध्ये लढा उभा राहिला, ग्रामीण भागात लोक तिथपर्यंत गेले. कर्नाटकमध्ये त्या खेळाला नाव जलीकट्टू होतं, ते लोक सुप्रीमपर्यंत गेले. म्हणजे असं प्रत्येक जसं जिथं भौगोलिक परिस्थिती बदलत तिथं खेळ बदलतो आणि त्याच्यातनं कुठंतरी या सगळ्या माध्यमातून आपल्याला खेळ पाहायला मिळतात. जसं आम्ही अनेक वेळेला विचारलं, आम्ही काही भोसले साहेब तज्ज्ञ लोकांना विचारलं की बैलगाडीची शर्यत कशा करता असतात, त्यांनी सांगितलं की पूर्वी आता असे काही खेळ नसायचे, हे परंपरागत खेळ चालत आले आणि त्याच्यातनं की शेतकरी वर्ग जो ग्रामीण भागामध्ये सातत्याने कष्ट करतो, कारण टीव्ही नव्हता, मोबाईल नव्हता, लँडलाईन सुद्धा नसायचे, मग शेतकऱ्यांना मनोरंजन काय, तर शेतकरी वर्गाकरता त्यांनी एक पशुधन, ज्याला आपण धन म्हणतो, पशुधन म्हणजे ते काय असतं, गाईच्या बैलाच्या म्हशीच्या रूपाने त्याला आपण पशुधन म्हणतो. मग त्यांच्यामध्ये तो खेळ निर्माण केला गेला. त्याच्यातनं ग्रामीण भागामध्ये एक खेळाची आवड निर्माण झाली पाहिजे, लोक एकत्र आले पाहिजेत. मग या खेळाच्या बैलगाड्या शर्यतीचं ते एक वेगळं परंपरा या maharashtra मध्ये सुरू झाली. कर्नाटकमध्ये त्याला जलगुट्टू नाव दिलं, त्याची वेगळी पद्धती सुरू झाली. मग असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं असतं. आणि म्हणून आज या काळ बदलत गेला आणि काळ बदलत्या काळा अनुरूप आपण पाहतो की ह्या सगळ्या खेळांच्या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन आता याला वेगवेगळ्या दर्जा देखील मिळायला लागला. जसं पूर्वीच्या काळामध्ये आता जसं आपल्याकडं जानेवारी महिन्यामध्ये महाराष्ट्राची maharashtra केसरी ही महाराष्ट्राचा मानकरी कोण, ही maharashtra केसरी आपल्याकडे पार पडली, तुम्हाला माहिती असेल, माहिती की नाही? तर या maharashtra केसरी जर पाहिलं तर एक चांगली उत्तम स्पर्धा पार पडली. हा देखील खेळ एक ग्रामीण भागामधला खेळ होता, ज्याच्यातनं एक पहिलवान मंडळ निर्माण झाले पाहिजेत आणि त्याच्यातनं एक कुठंतरी एक वेगळी ऑलिम्पिक लेवलपर्यंत आता ती स्पर्धा गेली आहे. आणि भारताला सगळ्यात पहिलं ज्यांनी ऑलिम्पिक मेडल आणलं कुस्ती क्षेत्रातलं ते खाशाबा जाधव होते, आपल्या महाराष्ट्रातले होते. आणि त्यामुळं त्याला एक खाशाबा जाधव स्पर्धा देखील महाराष्ट्राने सुरू केली, त्याला वेगळं अनुदान सरकार देतं, म्हणजे हे सगळं प्रोत्साहन परत येतं. आणि आता म्हणून या सगळ्या वेगवेगळ्या खेळांना म्हणजे कबड्डी असेल, खो खो असेल किंवा maharashtra केसरी असेल, याला आता शासनाच्या माध्यमातून आरक्षण देखील मिळालं. म्हणजे एखादा जर नॅशनल लेवलला गेला, नॅशनल लेवलला चॅम्पियनशिप मिळवली तर त्याला शासनाच्या माध्यमातून नोकरी मिळते. अनेक maharashtra केसरी आहेत की जे maharashtra केसरी झाले आणि रेल्वे खात्यामध्ये लगेच पुढच्या 15 दिवसात महिन्याभरामध्ये त्यांना नोकरी मिळते, maharashtra सरकारमध्ये नोकरी मिळते. कबड्डीच्या बाबतीमध्ये काही खेळाडू ज्यांनी नॅशनल लेवल केलं ते आज वेगवेगळ्या खात्यामध्ये एक्साईज SP आहेत, कुणी पोलीस खात्यामध्ये भरती झालं, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातले शहरातले पंकज शिरसाट म्हणून होते, ते पोलीस खात्यामध्ये जॉईन झाले, ते कबड्डीचे प्लेअर होते. म्हणजे असे वेगवेगळे उदाहरण आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळं असे जर आपले मुलं जर खेळत राहिले, पूर्वीच्या काळामध्ये आपला कुणी शाळेतला जर मुलगा कुणी आपल्यातला कुणी खेळत असेल तर आई वडील तर रागवायचे, अभ्यास कर. पण आता आपल्याला आग्रह करावा लागतो, अरे त्याला जरा खेळायला पाठवा, त्याला फार घरात बसू नका. कारण शरीराची जर वाढ असेल, आता मानसिक वाढ व्हायला लागली पण शारीरिक वाढ होत नाही. त्याला एकमेव पर्याय राहिलेला आहे धीरज शेठ, आपल्याला आता पोरं सगळे मैदानावरती आले पाहिजे आणि मैदानावर जोपर्यंत येत नाही त्याची शारीरिक वाढ होणार नाही. शेवटी कोविडमध्ये आपण पाहिलं की जो शरीराने सक्षम नाही तो जगू शकला नाही, असे अनेक उदाहरणं आपल्याला आहेत. की जर फुफ्फुस जर खराब असेल म्हणजे कमकुवत असेल तर त्याला कोविडने जखडलं गेलं, त्याचा श्वास बंद झाला. आणि हे जास्त करून प्रमाण आपल्याला ग्रामीण भागात कमी पाहायला मिळालं. त्याचं कारण काय, ग्रामीण भागात प्रदूषण कमी आहे, त्यांचं रोज कष्ट करायची ताकद जास्त असते, रोज त्यांचं शारीरिक कष्ट जास्त आहे, शेतीचं काम करणं, गुरांचं काम करणं, हे सगळं असल्यामुळं आपल्याकडे काय होतं, आता बिल्डिंग फ्लॅट जरी घ्यायचा म्हटलं ती लिफ्ट आहे की नाही, लिफ्ट जर लाईट नसली शनिवार दिवशी त्याला बॅकअप आहे की नाही, तर फ्लॅट आठे नाही लेवणं, असे सगळं परत आठे नाही लेवणं, सुविधा नाही म्हणा. या सगळ्यामुळे आपलं शरीर कमकुवत होत चाललं. त्यामुळे आपल्याला हे सगळं पाहावं लागतं. पण तुम्हाला सांगतो, जरी लिफ्ट असेल काही असेल, पण व्यायाम म्हणून आपण सकाळी उठल्यानंतर जरी लिफ्टने खाली आलो, पण आपण चालत जर आता तुम्हाला सांगतो 6-6 7-7 मधले चढलो, तर याचा उपयोग आपल्या शरीराकरता होणार आहे. दिवसभर तुम्ही घरात काम करता, आपल्याला वाटतं मी दिवसभर, महिलांना वाटतं मी उभा असते, मी फार काम करते, पण तुम्हाला सांगतो त्याचा शरीराला किती फायदा होतो. शरीराच्या सगळ्या प्रक्रियेला, सगळ्या अवयवांना ते चालना देतं का नाही, हा भाग वेगळा असतो. त्यामुळे आपण व्यायाम हा व्यायामाचा पार्ट असतो. दिवसभरच्या आपल्या, आता आम्हाला अनेक लोक म्हणतात तुमचं आता फार फिरणं होत असेल, गाडीत इथं बस चालत, अरे म्हटलं तो व्यायाम वेगळा असतो, हे शेवटी तणाव असतो, कारण तो दिवसभर आपण तणावामध्ये फिरतो. पण जो व्यायामाचा पिरियड असतो त्याच्यामध्ये एकाग्रता ही मनापासून तर अगदी शरीरापर्यंत लागत असते. आता ही दिवसभर आम्ही जेव्हा गाडीतून उतरलो, इथपर्यंत आलो, परत बस इकडे कुठेतरी बॉलचा फोटो काढ, ट्रायल मार, ह्याच्यात व्यायाम नसतो. हे सगळं आपल्याला <clears throat> हे व्यायामाच्या वेळेस व्यायाम करावा लागतो. त्यामुळे महिला भगिनी सुद्धा जास्त काळजी तुमची घेणं गरजेची, कारण तुमच्यावरती कुटुंब अवलंबून असतं. कारण तुम्ही जर 2 दिवस आजारी पडला तर आम सगळ्यांची सकाळी उठल्यापासून सगळे पंचायत होती. त्यामुळे तुम्ही सगळ्या महिला भगिनींनी हे सगळे आपले शारीरिक व्यवस्था सांभाळली पाहिजे, ज्याच्यातनं ते कुटुंब हे सगळ्या तुमच्यावरती अवलंबून असतं. तुम्ही एक महिला जर सक्षम असली तर सगळं कुटुंब सक्षम राहतं. त्यामुळे तुमच्या बाबतीत देखील तुम्ही काळजी सर्वांनी माता भगिनी घेतली पाहिजे. आज चांगल्या प्रकारचा पुढाकार या खेळामध्ये या तिघाही मान्यवरांनी घेतलाय. चिराग असेल, धनंजयजी असतील किंवा धनेश शेठ असतील किंवा भोसलेजी असतील, या तिघांनाही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. तुम्ही या संपूर्ण टर्फ क्लबच्या माध्यमातून आता अनेक खेळाडू या ठिकाणी येतात. अगदी पाऊस असेल तर पावसात सुद्धा आता खेळू शकतात. पूर्वी पाऊस आला तर आपल्याला खेळ बंद करावा लागायचा. पूर्वी क्रिकेट जे सामने जे चालायचे, म्हणजे आज जसं वर्ल्ड कप चालतो, पाऊस आला तर कॅन्सल व्हायचा, पण आता एवढी technologi आली की तिथं वरती आर्टिफिशियल लॉन टाकली जाते, पाणी जाऊन जाण्याची वाहून जाण्याची व्यवस्था केली गेली आहे. त्यामुळे मॅट पाऊस आला तर थोड्या वेळ थांबतो, पाऊस आला तर थोड्या वेळ क्रिकेट थांबतं, पण पाऊस थांबला की अर्ध्या तासामध्ये सगळं ते आर्टिफिशियल लॉन वगैरे सगळं काढली जाते आणि पुन्हा क्रिकेट चालू होतं. तशा प्रकारची सगळी व्यवस्था आज या सगळ्या मान्यवरांनी या ठिकाणी केली आहे. त्यामुळं आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला जरी व्यायामाला जरी वेळ भेटला नाही, पण आपण कुठल्या ना कुठल्या खेळाच्या माध्यमातून सहभागी व्हावं. या परिसरामध्ये एवढी टर्फ क्लबची एक चांगली सुविधा निर्माण झाली आहे. लवकरच आपल्याकडे आता जे शहरामध्ये आपल्याला 2 स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण शासनाच्या मदतीने, शासनाच्या निधीतनं उभा केलेत. एक आता सारसनगर भागामध्ये आता लवकरच त्याचं पुढच्या महिन्या 2 महिन्यामध्ये जे गणपती किंवा नवरात्राच्या नंतर त्याचा उद्घाटन सोहळा होईल. आणि जे ह्या टर्फ क्लबमध्ये करता नाही आलं, आपल्या टर्फ क्लब म्हणतो स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये, दुसरं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण गंगा उद्यानच्या मागे त्याचं देखील काम सुरू झालेलं आहे. म्हणजे इथं आपल्याला जागा अपुरी पडली, इथं आपल्याला राजेश शेठ स्विमिंग पूल नाही घेता आला, आउटडोअरचे बरेच गेम्स घेता नाही आले, ते आउटडोअरचे सगळे गेम्स आपण गंगा उद्यानच्या मागच्या बाजूला घेतलेले आहेत. आणि त्यामुळं हे सगळं जे काम आहे हे सगळं क्रीडा क्षेत्रामधली एक चांगल्या प्रकारे आज फक्त रस्तेच नाही, म्हणजे आपल्याला वाटतं फक्त रस्त्याचे कामं चालू आहेत, रस्ते नाही तर आज क्रीडा क्षेत्रात सुद्धा आपल्या प्रत्येकाचं एक नवीन जनरेशन या क्रीडा क्षेत्रामध्ये घडली पाहिजे, याच्याकरता ही सगळी संकल्पना आपण नगरमध्ये सुरू केली. शासनाच्या निधीच्या माध्यमातून या सगळ्या सुविधा आपल्यापर्यंत आता पोहोचत आहेत. पूर्वी म्हणजे हे जिल्ह्यामध्ये कुठंच नाही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, तुम्ही जर पाहिलं तर कुठल्या तालुक्यात नाही. आपल्यापेक्षाही दिग्गज राजकीय मंडळी त्या त्या तालुक्यात होऊन गेले, पण त्यांनी काय केलं हा भाग वेगळा, पण आपण काय केलं हे सगळं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्हाला संधी मिळाली आणि त्या संधीच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या सुविधा नगरमधल्या वेगवेगळ्या भागांमध्ये पोहोचवल्यात. म्हणजे तुम्ही जर ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जर पाहिलं तर वाड्यापारचे बॅडमिंटन कोर्ट आहे त्याच्यापेक्षाही भारी कोर्ट आपलं रामदेवरा मंदिरा शेजारी जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तयार झालं तिथं झालेलं आहे. म्हणजे अनेक सुविधा आहेत. आणि स्विमिंग पूल सुद्धा तुम्हाला सांगतो की अगदी जो तयार होतोय तर तो अगदी एक नॅशनल लेवलच्या स्पर्धा स्विमिंगच्या होऊ शकतात, अशा प्रकारचा स्विमिंग पूल आपला तिथं असणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये नॅशनल लेवलचे गेम सुद्धा तिथं होऊ शकतात. ही सगळी सुविधा कशा करता तर पुढच्या जनरेशन या सगळ्या क्षेत्रामधल्या मग कला, क्रीडा, राजकीय आसन, सामाजिक आसन या सगळ्या घडल्या पाहिजेत आणि नगरच्या विशेषतः आपल्या शहराच्या भूमीत घडल्या पाहिजेत. याच्याकरता या सुविधा आपण सगळ्या निर्माण करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज या सगळ्या लोकांनी पुढाकार घेतला आणि एक चांगलं टर्फ क्लब आपल्या सर्वांच्या हाकेच्या अंतरावर निर्माण केलंय. तर आपण सर्वांनी अशा विविध स्पर्धा आपल्या टीमच्या आयोजित कराव्या, ज्याच्यातनं महिन्यामध्ये काही ना काही स्पर्धेच्या निमित्तानं आपण एकत्र आलो. सगळेजण व्यापात असतात, तुम्ही रोज तिकडे गावात गेलात परत इकडे संध्याकाळी येत असताल, पण एकदा शनिवारचा असेल, शुक्रवारचा असेल, रविवारचा असेल, आपण सगळ्यांनी या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आपण कुठेतरी एक गेम खेळला पाहिजे.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.